सज्जन श्रोते, साधक, चिंतक, वाचक, पाठक, तुम्हाला पुन्हा एकदा कालच्या चिंतनापर्यंतची आठवण करून देतो. कसं आहे, एक आहे मेकअप ब्युटी. आता मेकअप ब्युटी जी आहे ती आपल्याला माहीत आहे की मेकअप ही कृत्रिम गोष्ट आहे आणि मेकअप उतरल्यानंतर सत्य आपल्या समोर येतं. तेव्हा मेकअप ही कृत्रिम गोष्ट आहे आणि सत्य आपल्या समोर येतं. हे समजण्यासाठी आपल्याला मेकअप हा मेकअप म्हणून पाहता आला तरच मेकअप उडाल्यानंतरचं सत्य सत्य म्हणून पाहता येईल. जसं आपण एक रंगरोपण करून त्वचेला, चेहऱ्याला उजळपणा आणतो, कांती सतेज करतो आणि नेहमीपेक्षा अधिक आकर्षक दिसायचा प्रयत्न करतो. परंतु मेकअप गेल्यानंतर आपलं तुलनेने कमी आकर्षक रूप उघडं होतं. त्यामुळे मेकअप गेला की आपलं मूळ रूप दिसतं. हे समजणं यालाच म्हणायचं अध्यात्मातील वेकअप कॉल, म्हणजे जागे व्हा संदेश. मेकअप गेला की आपलं मूळ रूप दिसतं आणि मेकअप हे कृत्रिम आहे आणि आपलं मूळ रूप जसं आहे तसं ते मूळ असल्यामुळे सत्य आहे. याला म्हणायचं wake up call for the people who like makeup. ज्यांना कृत्रिम आवरण आवडतात त्यांच्यासाठी हा जागे व्हा असा संदेश आहे. आता हा जो नेहमीचा मेकअप आहे तो अर्थातच चेहरा, शरीर यांचं रंगरोपण आहे. परंतु आपल्या नकळत आपल्या नकळत आणि तिथेही काही मूळ हेतू वाईट आहे असं नव्हे. जेव्हा माणसं जन्माला आली, मोठ्या प्रमाणात माणसं आली, त्या माणसा माणसांना ओळखण्यासाठी गोंधळ होऊ नये, एक तऱ्हेची युनिफॉर्मिटी यावी म्हणून एक सिस्टम निर्माण केली गेली. ही जी सिस्टम आहे तिचा मूळ हेतू केऑस म्हणजे माणसा माणसात गोंधळ निर्माण होऊ नये हा होता. आणि त्या कारणाने पद्धतशीररित्या माणसाला व्यक्तिमत्व प्रदान करणारी योजना तयार केली गेली आणि त्या व्यक्तिमत्व प्रदान करतानाच चातुर्वर्णीय रचना आणि त्या अंतर्गत जातीपाती जातीपातींच्या उतरंडी निर्माण झाल्या. मूळ हेतू समाजशास्त्र्यांचा, समाजाचं शास्त्र जाणणाऱ्यांचा मूळ हेतू वाईट होता का, तर निश्चितच नव्हे. मूळ हेतू व्यक्तीला व्यक्तिमत्व प्रदान केल्यानंतर व्यक्ती व्यक्तीतील आवश्यक असलेला फरक, आवश्यक फरक याचा अर्थ असा आहे नारायण पाटणकर कसा ओळखायचा, वाघमारे कसे ओळखायचे, सावंत कसे ओळखायचे, जाधव कसे ओळखायचे, हा जो ओळखण्याचा प्रश्न आहे तो जर व्यक्तीला नाव दिलं नसतं, काही गोत्र कुल दिलं नसतं तर कदाचित सर्व गोंधळात टाकणारा झाला असता. म्हणून वर्णाधारित सिस्टम आणि वेगवेगळ्या जातीपातींची चळत उतरंड निर्माण केली गेली आणि हा व्यक्तीला व्यक्तिमत्व प्रदान करून व्यक्ती व्यक्तीतील गोंधळ आणि समाजातील एक तऱ्हेचा केऑस म्हणजे गडबड गुंडा निर्माण होऊ नये म्हणून केलेला हा समाजशास्त्र्यांचा त्यावेळचा प्रयत्न होता. जेव्हा या सर्व गोष्टी मुळात जन्माला आल्या, म्हणजे जातीय वर्णीय योजना तयार झाल्या तेव्हा तेव्हाचाही त्यांचा हेतू वाईट असेल असं नाही किंवा वाईट असेल असं म्हणण्याची गरज नाही. समाजामध्ये सुविहित व्यवहार चालावा, सर्व गोष्टी सुटसुटीतपणे चालाव्या म्हणून ती उत्तर म्हणून ती व्यवस्था निर्माण केली गेली असावी. परंतु या व्यवस्थेमध्ये ज्यांना अनायासे उच्च स्थान मिळालं ती माणसं त्या उच्च स्थानाचा गैरफायदा घेत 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 पुढे इतके टोकाला गेली की त्यांनी कधीच कनिष्ठ स्थानावरच्या लोकांना पुढे येण्यासाठी संधी दिली नाही. ती माणसं जरी हुशार असली, उत्तम गुणाने युक्त असली तरी सुद्धा त्यांना ती संधी न मिळण्याची त्यांनी व्यवस्था केली आणि ती व्यवस्था त्यांना त्यामुळेच करता आली की जन्माला आल्यानंतर अनायसे काही जणांना उच्च वर्णामध्ये आणि जातीमध्ये स्थान मिळालं होतं. म्हणून गीतेमध्ये जे म्हटलेलं आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा, मी गुण आणि त्या गुणानुसार चालणारं कर्म हे लक्षात घेऊन मी चातुर्वर्ण निर्माण केले. आता गुण आणि कर्म याच्यामध्ये सांगायचा मुद्दा एवढाच आहे की सत्कर्म, ज्ञानदानाचं कर्म, म्हणजे ज्याला ज्ञानदान करण्या इतपत ज्याच्याजवळ प्रकर्षित बुद्धिमत्ता नाही त्याने संरक्षणाचं कर्म केलं. ज्ञान आणि संरक्षण म्हणजे ब्रेन आणि मसल या दोन्ही शक्ती जिथे कमी पडल्या त्यांनी देवघेवीचं म्हणजे विनिमयाचं कर्म केलं, त्यांना आपण वणिक किंवा वाणी म्हणतो. आणि ब्रेन पॉवर, मसल पॉवर आणि अर्थातच एक्सचेंज पॉवर नसलेले लोक म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य नसलेले लोक, ज्यांच्याजवळ काही खास क्षमता नाही असे लोक सेवावृत्तीत गेले आणि त्यांना शूद्र म्हटलं गेलं. तर गुणकर्म विभाग अशा अशा अर्थाने खरोखरच ती सिस्टम निर्माण झाली असेल तर या सिस्टममध्ये मुळात काही दोष आहे असे नाही, परंतु जरी गुण आणि गुणानुसारी कर्म, ज्ञान ज्ञानदान ब्राह्मण, शक्ती संरक्षण समाजाचं आणि आपलं क्षत्रिय, ज्ञान ज्ञानशक्ती नाही, क्षात्रशक्ती नाही, फक्त देवाणघेवाणीची शक्ती वाणी आणि ज्ञानशक्ती, क्षात्रशक्ती आणि देवाणघेवाण म्हणजे विनिमय शक्ती नाही, त्यांना या तीनही गोष्टी उपलब्ध नाहीत, या तीनही क्षमता उपलब्ध नाहीत, त्यांनी मात्र सेवावृत्ती म्हणजे सर्व्हिस असं काम करायचं, असं त्या गुण कर्म विभाग असा म्हणजे गुणानुसार थोडक्यात म्हणजे क्षमतेनुसार कामाची वाटणी, याला म्हणायचं गुणानुसार कर्माची वाटणी. परंतु पुढे पुढे हे जे गुणकर्म विभाग असा जे होतं ते जर गुणकर्म विभाग असा कायमस्वरूपी राहिलं असतं तर स्वाभाविकपणे चौथ्या वर्णाचा माणूस जर हुशार असेल तर तो अनायासे त्याचं मूल किंवा त्याच्या पुढची पिढी ब्राह्मण होऊ शकतो. तिसऱ्या वर्गाचा जो माणूस आहे त्याची मुलं जर बलवान असतील आणि ताकदवान असतील तर ती क्षत्रिय म्हणून काम करू शकतात. पहिल्या वर्णाचा माणूस जर पिढ्यानपिढ्या हुशार न राहता अतिशय मंदबुद्धीचा झाला तर स्वाभाविकच त्याच्याजवळ ज्ञान तेज नाही, क्षात्र तेज नाही, विनिमयाची जाण नाही, म्हणून तोही सेवा करू शकतो. म्हणजे जर गुणकर्म विभाग अशा गुणानुसार कर्म असा जर विभाग अशी सिस्टम निर्माण झाली असेल तर ती योजना खऱ्या अर्थाने लवचिक असायला हवी होती. परंतु त्या योजनेतील जी लवचिकता आहे ती त्या लोकांमुळे नष्ट झाली ज्यांना सुरुवातीला जन्माला आल्या आल्याच उच्च वर्णाचा, उच्च जातींचा आणि अर्थातच त्या कारणाने थोड्याशा अधिक उत्तम संसारी परिस्थितीचा लाभ झाला. तर सांगायचा मुद्दा, गुणकर्म विभाग अशा अशी सिस्टम जर निर्माण झाली असेल तर त्या सिस्टममध्ये मूलभूत दोष काही नाही, परंतु तिथे जे अभिप्रेत आहे की जर ब्राह्मणांचा मुलगा जर खरोखरच व्यसनी निघाला, छंदी फंदी निघाला आणि त्याच्याजवळ जर ज्ञानाचं तेज नसेल तर त्याने निश्चितपणे ज्याला आपण म्हणतो शिपायाचं काम करावं, त्याने आपण ब्राह्मण आहोत ह्याचा टेंबा मिळवण्याची गरज नाही. तसंच क्षत्रियाचं, तसंच वैश्याचं, तसंच तृतीय चतुर्थ वर्गातील जर एखादा माणूस ज्ञानामध्ये, ताकदीमध्ये, क्षमतेमध्ये मोठा असेल तर तो खालून वर म्हणजे ब्राह्मण क्षत्रिय होऊ शकतो. अशी जी लवचिकता अभिप्रेत आहे ती लवचिकता पुढे यासाठी गेली, कारण जन्मालाच जर एखादा माणूस ब्राह्मण घरात आणि ऐशोआरामी जीवनात आला तर असा माणूस आणि अशी अशा माणसाची मुलं ज्यांना जन्मजात आपण म्हणतो चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला, अशी माणसं कधीच आपलं हे स्थान टाकू शकत नाहीत. म्हणजे जाईल याची भीती बाळगून ते स्थान आपण लायक असो नसो त्या स्थानाला चिकटून राहण्याचा प्रयत्न करतात. ही जी धृतराष्ट्र वृत्ती आहे, म्हणजे आंधळा असून सुद्धा सत्तेला चिकटून राहणं, निर्बुद्ध असून सुद्धा वरच्या वर्गातला म्हणून टेंबा मिळवणं, ही जी आंधळी म्हणजे सत्याची पर्वा न करता सत्याकडे पाठ करून आपला फायदा कधीही न सोडण्याची जी वृत्ती आहे ती आंधळी धृतराष्ट्र वृत्तीच खऱ्या अर्थाने आपल्या संपूर्ण सिस्टमला दोष देऊन गेलेली आहे. म्हणून आता परत मेकअप गेला आणि खरं रूप उघडं झालं, तसं मेकअप गेला, आपण ब्राह्मण आहोत त्या अर्थी आपण श्रेष्ठ आहोत, हा मेकअप उडाला. कारण जेव्हा नारायण पाटणकरला कुठलीच बुद्धी नाही, त्याला काहीच ताकद नाही, नव्हे त्याला दहा रुपयाची वस्तू बाजारात नेऊन पंधरा रुपये करावी याची अक्कल नाही, नव्हे दहा रुपयाची वस्तू विकून दहा रुपये आणावे हेही अक्कल नाही, नव्हे दहा रुपयाची वस्तू देऊन त्याच्या बदल्यात तितक्याच किमतीची दुसरी वस्तू विनिमय म्हणजे बार्टर बार्टर पद्धतीने आणणं ही अक्कल नाही. उलट नारायण पाटणकर जर दहा रुपयाची वस्तू घेऊन गेला आणि त्याच्या बदल्यात दारू पिऊन आला तर अर्थातच नारायण पाटणकर हा ब्राह्मण म्हणून सिस्टम मध्ये ज्या तऱ्हेने ब्राह्मण समजलेला आहे, गुण आणि कर्मानुसार ब्राह्मणत्व त्याला मिळालेलं आहे असं म्हणता येणार नाही. कारण तो एकतर दुर्गुणी आहे, आळशी आहे, त्याच्याजवळ ज्ञानशक्ती नाही, त्याच्याजवळ अर्थातच विनिमयाची अक्कल नाही, त्याच्यामध्ये मसल पॉवर म्हणजे भाऊशक्ती नाही, तो लोकांचं संरक्षण करू शकत नाही, आपलं संरक्षण करू शकत नाही, त्याच्याजवळ ज्ञानशक्ती नाही, विनिमय शक्ती नाही. त्या कारणाने खऱ्या अर्थाने तो सर्व्हिस करणारा म्हणून चौथ्या वर्णामध्ये जायला पाहिजे होता. परंतु जन्मजात तो ब्राह्मण असल्यामुळे तो आपल्यामध्ये ब्राह्मणाचे गुण नसताना सुद्धा जर वरचा दर्जा उपभोगत असेल तर हा अन्याय आहे. म्हणून गुणानुसार कर्म अशी जी रचना आहे ती नंतर नंतर जन्मानुसारच कर्माची वाटणी, म्हणजे ब्राह्मण घरात जन्माला आला म्हणजे तो ब्राह्मण, मग तो भले चपरासी व्हायच्या लायकीचा का नसेना, पण तो ब्राह्मण म्हणून लोकांनी त्याला भूदेव, पृथ्वीवरचा देव म्हणून नमस्कार करायचा. अशी एक अशी एक वरच्या वर्णाची गुलामगिरी खालच्या वर्णाने करायची अशी अन्याय्य गोष्ट या योजनेमुळे, या सामाजिक वर्णाश्रम जातीपातीच्या योजनेमुळे अशा तऱ्हेची अन्याय्य गोष्ट समाज मनामध्ये आणि समाज शरीरामध्ये रुजली गेली. हेच ते हेच ते ज्याला आपण म्हणतो चाकोरी प्रणाली संस्कृती, याचं कंडिशनिंग. म्हणून मेकअप उतरल्यावर जसं मूळ रूप दिसतं तसं चाकोरी प्रणाली कंडिशनिंग यामुळे मला मिळणारा म्हणजे ब्राह्मणाला मिळणारा खोटा मान जर तो मान मिळवण्याच्या लायकीचा नसेल तर समाजात लोक कुजबुजतात, हा कसला ब्राह्मण, याची तर लायकी रस्ता झाडण्याची सुद्धा नाही. तरीही हे सर्व असून सुद्धा जन्मजात मिळालेल्या पदामुळे खोटी प्रतिष्ठा मिळाली आणि खोट्या प्रतिष्ठेमुळे अयोग्य पदावर बसलेला माणूस त्या पदाचा तर नायनाट करतोच, पदाची प्रतिष्ठा घालवतोच, परंतु तो जे डिझर्व करत नाही, तो ज्या गोष्टी पात्र करत नाही त्या गोष्टी बळाने किंवा कुठल्या तरी ज्याला आपण म्हणतो नशिबाच्या योगाने तो त्या उपभोगतो आणि इतर जे पात्र आहेत, लायक आहेत त्यांना तो त्यांच्यावर तो अन्याय करतो. म्हणजे जर आपण जन्मानुसार ही व्यवस्था बळकट केली तर पात्र लोक जे आहेत ते फक्त आणि फक्त वेगळ्या वर्णामध्ये, वेगळ्या जातीमध्ये आल्यामुळे अन्याय सहन करतात आणि अपात्र म्हणावे प्रत्यक्ष व्यवहारात असे लोक जर वर उच्च वर्णामध्ये आले तर ते लायकीपेक्षा जास्त संपत्तीचा उपभोग घेतात, पदप्रतिष्ठा भोगतात. हा जो अन्याय आहे या अन्यायामुळेच खऱ्या अर्थाने द्वैत, दुजा दुजाभाव आणि अर्थातच असूया, हेवा, मत्सर निर्माण झाले. खरं सांगायचं म्हणजे तर काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ हे बघायला गेलं तर त्या माणसामध्ये निर्माण होत नाहीत जो माणूस आपलं सत्यरूप जाणतो. आणि हे सत्यरूप जाणण्यासाठी जे जसं आहे ते तसं पाहण्याची क्षमता लागते. आपण म्हणतो दिसते तसे नसते, परंतु असते ते दिसण्याची आपली कुवत नाही. असते ते दिसण्याची जर आपली कुवत असेल तर भले मी ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल आणि चौथ्या वर्णातील असेल, मी निश्चित पाहीन की काय माझी लायकी फक्त आणि फक्त सेवाभावच द्यावा अशी आहे? काय माझी लायकी केवळ विनिमयामध्ये म्हणजे वणिक वृत्तीमध्ये आहे? काय माझी लायकी बाहुबळ असल्यामुळे समाजाला संरक्षण पुरवण्याचे आहे? आणि काय मी खरोखरच जरी जन्माने ब्राह्मण असलो तरी सत्य जाणणारा आणि सत्याकडे कधीही पाठ न फिरवणारा आणि संस्कृतीचं जोखड नाकारून देणारा हा जो मेकअप आहे तो नाकारून देऊन अहो आपलं रूप पहा आणि आपल्या रूपाला साजेस वागा असा सांगणारा मी सत्यासाठी आग्रह असणारा आहे काय? जर सत्यासाठी तुम्ही आग्रह असाल, जर तुम्ही खऱ्या अर्थाने ब्रह्म आणि ब्रह्माचं ज्ञान समजून घेण्यासाठी ब्रह्मामध्ये लीन होण्याची तुमची ताकद असेल तर आणि तरच जे जसं आहे ते तसं तुम्हाला पाहता येईल. आणि जे जसं आहे ते तसं पहा कृष्णमूर्ती सांगतात तेव्हा कृष्णमूर्ती हेच सांगतात, मेकअप उतरवा आणि आतील सत्याशी निगडित व्हा. तर मेकअप उतरवून सत्याशी निगडित होणं हे त्याच माणसाला जमतं जो अर्थातच कुठल्याही तऱ्हेची अपेक्षा इच्छा नसलेला, जो निरपेक्ष आहे, जो ज्ञान सुद्धा हवे असं म्हणणारा नाही, जो ज्ञान हवे म्हणणारा नाही, जो इतर मला काही हवं असा ध्यास असणारा नाही, परंतु जो केवळ आणि केवळ सहज क्रियेमध्ये म्हणजे सुषुम्नेतून प्राणापमान चालू, प्राण अपान यांचं येजा चालू असताना त्या येजामध्ये जो केवळ आणि केवळ आपलं मॅट्रिक्स, आपण कुठून जन्माला आलो याचा शोध घेतो. जेव्हा आपण म्हणतो ओरिजिनल तेव्हा लक्षात घ्या, ओव्हरी आणि जीन्स म्हणजे ज्या गर्भाशयातून आपण जन्माला येतो त्या गर्भाशयाचे जीन्स आपण घेतो. तेव्हा माणसाच्या लक्षात आलं पाहिजे की माणूसच नव्हे तर कीडमुंगीपासून सर्व माणसापर्यंतचा प्रवास हा ओरिजिनल प्रवास जिथून आला तो प्रवास त्या विशुद्ध चेतनेतून आलेला आहे. आणि त्या विशुद्ध चेतनेनेच त्या विशुद्ध चेतनेनेच मानवाला वरच्या वर्गात त्यासाठी नेले, कारण त्याला सदसद बुद्धी विवेक त्या विशुद्ध चेतनेने दिलेला आहे. जर माणसाला सदसद बुद्धी विवेक दिलेला आहे तर जगातील सर्वच माणसांना तो सदसत विवेक प्राप्त आहे. म्हणून विशुद्ध चेतनेतून जन्माला आलेल्या माणसाने आपल्यातील सदसत विवेक बुद्धी जागृत केली तर आणि तरच ती माणसे मेकअप उतरवून आपलं मूळ रूप पाहू शकतील. मेकअप गेला आणि आपण खऱ्या अर्थाने सत्य म्हणून न्यूड ट्रूथ, नागव सत्य म्हणून आपणाला पाहिलं. जर आपल्यावरील संस्कृतीचा मेकअप गेला तर आपल्याला आपलं सत्य जाणवेल की आपण मानव म्हणून केवळ आणि केवळ अत्यंत विशुद्ध चेतना असून आपणाला सदसत विवेक बुद्धी दिलेली आहे आणि त्या सदसत विवेक बुद्धीच्या आधारे आपणाला असं कळेल की चैतन्याने उद्योग म्हणजे सुषुप्त अवस्था सोडून जेव्हा सगुण साकार विश्व निर्माण केलं, त्या सगुण साकार विश्वाच्या सर्वोच्च पदावर मानव आलेला आहे आणि तो सर्वोच्च पदावर मानव यासाठी आहे कारण त्याला सदसत विवेकाचं दान आणि संपदा त्या विशुद्ध चेतनेने दिलेली आहे. हे सदसत विवेकाचं आपणाला चैतन्याकडून मिळालेलं दान आपण पाहिलं तर आपणाला निश्चित कळेल की आपणाला ह्या सदसत विवेकरूपी ज्ञान आणि दान त्यासाठी प्राप्त झालं आहे, कारण आपला मेकअप, संस्कृतीचा मेकअप उतरून आपण आपणाकडे पाहावं. असे जर आपण आपणाकडे पाहू शकलो तर आपल्या लक्षात येईल की सदसत विवेक बुद्धीचं दान आणि ज्ञान असलेला माणूस हा इथून तिथून सदसत विवेक जर तो निश्चित करत असेल तर इथून तिथून हा माणूस एक आणि एकच आहे. आणि हे ज्ञान म्हणजेच आपणाला जन्मजात आपणाला जन्मजात ब्रह्मातून प्राप्त झालेलं ब्रह्मरूपी मॅट्रिक्स म्हणजे गर्भाशयातून प्राप्त झालेलं समत्वाचं दान, एकतेचं दान हे आपणाला तेव्हा पाहता येईल जेव्हा माणूस सर्व जोखडं उतरवून, सर्व मेकअप काढून, संस्कृतीची कवचकुंडल फेकून आपल्या मूळ रूपाकडे पाहू शकेल. असं झालं तर आणि तरच कर्ण आणि अर्जुन याच्यातील भेद नष्ट होईल, परंतु तसे ते होत नाही. याचं कारण जन्मजात प्राप्त झालेल्या चुकीच्या कवचकुंडलामुळे ज्यांना वरची गोष्ट अनायसे मिळाली ते कधीच आपला सदसत विवेक वापरत नाहीत. उलट पक्षी क्षात्र तेज आणि ज्ञानतेज एकत्र येऊन ती दोन्ही तेज एकत्र येऊन उरलेल्या दोन वर्णीय लोकांना छळायला कारणीभूत होतात, नव्हे त्यांना ती वर येऊ देत नाहीत. हे आहे वास्तव, हे आहे वास्तव जगाचे. भारतामध्ये हे वास्तव वर्ण आणि जातीवर दिसतं, इतर देशामध्ये ते वास्तव निग्रो आणि व्हाईट यामध्ये दिसतं. जिथे जिथे जन्मजात उच्च गोष्ट प्राप्त झालेली आहे तिथे तिथे जन्मजात जी उच्चता म्हणजे सांसारिक पदप्रतिष्ठा आणि श्रीमंतीची उच्चता ज्यांना प्राप्त झाली त्यांनी कधी आणि कधीच दबलेल्या लोकांना वर येऊ दिलं नाही, हे निश्चित आहे. महात्माजींसारख्या सदसत विवेकपूर्ण जागृत असलेल्या माणसाला आफ्रिकेमध्ये जाऊन तिथे जो काळ्या गोऱ्यांच्या लढ्यात उतरून काळ्या लोकांना न्याय देण्यासाठी काम करावं लागलं आणि त्यांनी ते काम केलं, ही खरं पाहता संताची सत्यासाठी आग्रही असलेली भूमिका आहे. संताची सत्यासाठी आग्रही असलेली भूमिका म्हणजेच आपण जे जसं आहोत ते पाहण्याची आपली क्षमता वापरून माणसा माणसातील समता, समदृष्टी, भेदाभेद रहितता आपण पाहणं. आणि एकदा काय आपणाला पाहता आलं की आपली स्पर्धा, तुलना ह्या गोष्टी अनायसे कमी होतील. कदाचित फारच तुम्ही सत्प्रवृत्त असाल तर तुमच्यातून स्पर्धा आणि तुलना जाईल. स्पर्धा आणि तुलना गेली की अनायसे सर्व गोष्टी समस्तरावर म्हणजे समपातळीवर पाहिल्या जातात. आणि जोपर्यंत समाज समपातळीत आहे, जोपर्यंत समाजाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला खड्डा नाही किंवा जोपर्यंत डाव्या बाजूला पर्वत नाही आणि उजव्या बाजूला दरी नाही किंवा उजव्या बाजूला पर्वत आणि डाव्या बाजूला दरी नाही, तोपर्यंत समाजाचं संतुलन राहतो. आणि जेव्हा जेव्हा समाज संतुलित असतो तेव्हा तेव्हा समाजामध्ये समत्व असतं, तेव्हा तेव्हा समाजामध्ये समता असते आणि समतेतूनच सर्वांबद्दल प्रेम येतो, आनंदाचा भाव येतो. आणि समता, प्रेम, आनंद हेच सच्चित आनंदाचं रूप आहे. या रूपाला जर आपण जाणलं तर निश्चितच असा समाज अत्यंत मोठी प्रगती करू शकतो. आणि आपण म्हणतो पृथ्वीवर स्वर्ग अवतरला आहे तेव्हाच शक्य आहे. हे याच्या आधी सुद्धा तुम्हाला जरी सांगितलं गेलं असलं तरी काल परवा नेटचा गोंधळ होता म्हणून आज एकदा पुन्हा समग्रतेने तुम्हाला सांगत आहे. आणि आपण जर आपला मेकअप उतरवला तर आपण देवाची बालकं सर्व समान आहोत. देवाने आपणाला अंगभूत क्षमता ज्या दिल्या त्या क्षमता यासाठी कमी जास्त असतात, कारण आपण ज्या कुळात जन्माला येतो त्या कुळातून ज्या काही थ्रू ब्लड गोष्टी येतात त्यामुळे आपल्या क्षमता कमी जास्त असल्या तरी सुद्धा माणसाला माणूस म्हणून पाहण्याची क्षमता, समत्वाने पाहण्याची क्षमता, ही क्षमता सर्व माणसांना मिळालेली आहे. परंतु काही माणसे ती नव्हे, बरीचशी माणसे ती क्षमता वापरत नाहीत आणि माणसे म्हणून मोकळी होतात. दिसतं तसं नसतं बाबा रे, असतं तसं दिसण्याची तुझी जी क्षमता आहे, सदसत विवेक बुद्धी परमेश्वराने तुला जी दिलेली आहे ती तू वापर.
आणि मग लक्षात येईल, मेकअप काढा हा वेकअप कॉल हाच अध्यात्माचा सर्वांना संदेश आहे. मेकअप उतरवा आणि आपलं खरं स्वरूप पहा, हाच अध्यात्मातला वेकअप कॉल म्हणजे आपलं शुद्ध स्वरूप जाणा, हाच तो जागृतीचा संदेश, हेच ते अध्यात्माचं ब्रीद वाक्य. आतापर्यंत संपूर्ण निरूपण येथे पूर्णत्वास आलं. आता हे ब्रीद वाक्य आपण जपल्यानंतर पुढे काय गमती जमती होतात त्या उद्याच्या निरूपणात तिथून पुढे पाहू. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना शुभ दिन, शुभेच्छा अस्तु.